नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवत असलेले रोहित आर आर पाटील यांच्या प्रचारार्थ उद्या शुक्रवार दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता सिद्धेश्वर चौक ते वंदे मातरम चौक तासगाव येथे राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार यांच्या जाहीर सभेचे आयोजन केले आहे, अशी माहिती तासगाव तालुका अध्यक्ष विश्वासराव माने पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान मतदारसंघातील आबाप्रेमी जनता, राष्ट्रवादीसह महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे नेते, कार्यकर्त्यांनी रोहित पाटील यांचे हात बळकट करण्यासाठी जाहीर सभेस मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहनही विश्वासराव माने पाटील यांनी केले आहे. यावेळी शंकरदादा पाटील, रवींद्र पाटील, ताजुद्दीन तांबोळी, अमोल शिंदे, अर्जुन हजारे आदी उपस्थित.
तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा क्षेत्राचे महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय रोहितदादा पाटील यांच्या प्रचारार्थ पंधरा तारखेला म्हणजे शुक्रवारी उद्याच्या अ, देशाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय नेते अ- अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांची प्रचारार्थ सभा आयोजित केलेली आहे. सदर सभा सकाळी साडेदहा वाजता सिद्धेश्वर चौक तासगाव इथून ते वंदे मातरम चौक तासगाव या दरम्यान या रस्त्यावरती होणार आहे. या सभेच्या निमित्तानं मी तासगाव कवठेमहांकाळ तसेच परिसरात, जिल्ह्यातील परिसरातील सर्व नेतेगण असतील, कार्यकर्त्यांना, आर आर आबा प्रेमी असतील, आबांच्या घरावर प्रेम करणारे जे असतील, त्या सर्वांना आवाहन करतो की या सभेला शुक्रवारी पंधरा तारखेला साडेदहा वाजता सिद्धेश्वर चौकामध्ये सर्वांनी उपस्थित राहून रोहित दादांच्या प्रचारात आपल्या सर्वांची उपस्थिती लाभावी, अशा पद्धतीचे तासगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गट या पक्षाच्या वतीनं सर्वांना जाहीर आवाहन करतो.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.